नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज मी मस्त असे आंब्याच्या रसातील उकडीचे मोदक करणार आहे. घरात आंबे आहेत आणि आज संकष्टी चतुर्थी सुद्धा आहे, तर म्हटलं आज मस्त असे आंब्याच्या रसातील उकडीचे मोदक करूया. चला तर बनवायला सुरुवात करूया. आंब्याच्या रसातील उकडीचे मोदक करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे हे आधी मी तुम्हाला दाखवते. आधी आपल्याला आवरण करायचे म्हणजे आधी उकड काढून घ्यायचे. त्यासाठी लागणारं साहित्य 2 कप तांदळाचं पीठ, त्याच्यानंतर 1 कप आंब्याचा रस, 1 कप पाणी आणि मीठ चवीनुसार. त्यानंतर सारण करण्यासाठी काय काय लागणार आहे ते सांगते. इथे 2 कप ओल्या नारळाचा चव घेतला आहे, त्याच्यानंतर 1 कप गूळ घेतला आहे, 0.75 कप आंब्याचा रस, त्याच्यानंतर 1 चमचा भाजलेली खसखस, वेलची पूड, जायफळ, केसर, ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स आणि केसर टाकणं अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. चला तर सुरुवात करूया. आणि आपल्याला तूप सुद्धा लागणार आहे, मगाशी सांगायचं राहिलं. आता कढईमध्ये 1 चमचा मी तूप टाकलं आहे. आता याच्यामध्ये आपण ओल्या नारळाचा चव टाकून घ्यायचा आहे. आधी आपण इथे सारण बनवून घेतोय, छान मिक्स करून घ्यायचंय. थोडंसं 1-2 ते 3 मिनिटं आपण हा नारळ परतून घ्यायचा आहे तुपामध्ये. 2च मिनिटं मी हे छान खोबरं परतून घेतले. आता आपण याच्यामध्ये गूळ टाकून घेऊया. गूळ पण छान मिक्स करून घ्यायचा आहे. 2 मिनिटं मी गूळ पण छान परतून घेतलाय खोबऱ्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये आंब्याचा रस टाकायचा आहे, 0.75 कप. मिक्स करायचं आहे. आंब्याचा रस टाकल्यानंतर मिश्रण थोडं पातळ होईल, घट्टसर होईपर्यंत आपण हे छान परतून घ्यायचे, म्हणजे शिजवून घ्यायचे. एक 2 ते 3 मिनिटं मिश्रण मी छान परतून घेतलंय. थोडंसं पातळच आहे, पण आणखीन एकाच मिनिटभर आपल्याला हे छान शिजवून घ्यायचंय. याच्यातच मी 1 चमचा खसखस टाकते. त्यानंतर ड्रायफ्रूट्स पण मी याच्यात आत्ताच टाकून घेते. मिक्स करायचंय. ड्रायफ्रूट्स टाकणं अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. एखाद मिनिटभर मी आणखीन छान हे शिजवून घेतले. आता याच्यामध्ये जायफळ टाकायची आणि वेलची पूड. जायफळ मी किसून टाकते, एक पाव चमचा जायफळ. मिक्स करायचे आणि थोडे केसराचे धागे टाकते. हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. मिक्स करायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. मिश्रण आपलं तयार आहे. फार सुकं पण नाही आहे आणि ओलं सुद्धा नाही आहे. अशाच पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण हवं आहे.
सारण तयार झाले. आता आवरण तयार करून घेऊया. मी पातेल्यामध्ये 1 कप पाणी टाकते. त्याच्यानंतर हा आंब्याचा रस याच्यामध्ये टाकायचा आहे. आंब्याचा रस टाकून यातला सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि छान एक उकळी काढून घ्यायची आपल्याला याची. पाण्याला छान उकळी आली आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकायचं आहे, चवीनुसार मीठ, त्यानंतर थोडे केसरचे धागे टाकते. हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. मिक्स करायचे. मीठ आणि केसर टाकून मिक्स करून घेते. पाण्याला छान उकळी आली, गॅस बारीक केलाय. आता याच्यामध्ये ही तांदळाची पिठी टाकून घ्यायची, मिक्स करायचे. मिक्स करून घेतले. आता झाकण ठेवायचे आणि गॅस बंद करायचे. उकड छान 10 मिनिटं याच्यामध्ये मी ठेवून दिली होती. आता आपण काढून घेऊया. गरम गरम असतानाच आपल्याला ही छान मळून घ्यायची आहे. ह्याच्याने मी आता हे मळून मळून घेते, कारण का गरम आहे. तुम्ही वाटी वापरली तरीही चालेल. हे छान असं मळून मळून घ्यायचंय. गरम असतानाच आपल्याला हे छान मळून घ्यायचंय. उकड छान मळून घेतले, तुम्ही बघू शकता. आता आपण मोदक करायला घेऊया. सारण पण थंड झालंय. आता यातला एक गोळा काढून घ्यायचा आहे, सुपारी एवढा गोळा छान मळून घेतलाय. आता असा चपटा करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण याची पारी तयार करायची. तुम्ही हाताला तूप किंवा पीठ लावलं तरी चालेल तांदळाचं. मध्यभागी जाड ठेवायचं आहे आणि बाजूने असं प्रेस करत जायचंय. पारी करून घेतले. आता या 3 बोटाचा उपयोग करून आपल्याला ह्याच्या कळ्या पाडायच्या अशा पद्धतीने. हे बोट पुढे आणि ही 2 बोटं आणि एक अंगठ्याने आपल्याला हे छान प्रेस करून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण हे सारण भरून घेऊया. कितपत तुम्हाला हवंय त्या अंदाजाने तुम्ही याच्यामध्ये सारण भरायचं आहे. छान प्रेस करायचे आणि अलगद असं ह्या कळ्या वरती आणायच्यात आपल्याला.
एक मोदक तयार झालाय, आणखीन एक करूया. हे अशा पद्धतीने वाटी तयार करून घेतली आहे. आता याच्या आपण कळ्या करून घेऊया. कळ्या करून घेतल्यात. आता याच्यामध्ये हे सारण भरायचं आहे. मी 1.5 छोटा चमचा याच्यामध्ये सारण भरते. प्रेस करायचं आणि अलगद असं एकत्र आणायच्या या कळ्या आणि वरती प्रेस करायचं. बघू शकता किती छान दिसत आहे हा मोदक. आता अशाच पद्धतीने मी सगळे करून घेते. मी थोडेसे मोदक करून घेतलेत आणि ते उकडण्यासाठी ठेवून देणार आहे. वरती मी केसराचे धागे लावले आहेत, हे ऑप्शनल आहे, नाही लावलं तरीही चालेल. आता मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे 10 ते 12 मिनटं स्टीम करून घ्यायचे. मोदक छान 10 ते 12 मिनटं मी स्टीम करून घेतलेत आणि 5 मिनटं त्यातच ठेवले होते. आता आपण काढून घेऊया. खूप छान दिसत आहेत आणि रंग पण खूप सुरेख आला आहे. गरम आहेत. मोदक मी काढून घेतलेत, किती सुरेख दिसत आहेत ना. छान रंगसुद्धा आला याला आणि हे खायला खूप छान लागतात. मी बघू शकता किती सुरेख मोदक झाला आहे. मी एक ताटलीमध्ये काढून घेतलाय. मोदक असा मधून कापायचा, छान असा फोड, त्यानंतर त्याच्यावरती छान अशी तुपाची धार सोडायची. मस्त असे आंब्याच्या रसातील उकडीचे मोदक बनवून तयार आहे. मोदक खूप सुरेख झाला आहे. आंब्याची चव मोदकामध्ये खूप सुरेख लागते आहे. तुम्ही हे घरी एकदा नक्की ट्राय करा. आंबे घरात आहेत आणि संकष्टी चतुर्थी सुद्धा आहे, तर आज हे संध्याकाळी तुम्ही करा आणि कसे झाले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझे कुकिंग ब्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.